आज आपण वाळवणातला एक नवीन प्रकार करणार आहोत, जो लहान मुलांना विशेषतः जास्त आवडणारा आहे, तो म्हणजे पोह्यांचे कुरकुरे. नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. कुरकुऱ्यांसाठी आपण घेतले दोन वाटी जाड पोहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हिंग, दीड चमचा मीठ, अर्धा चमचा मिरी पावडर आणि एक चमचा जिरं. पहिल्यांदा आता पोहे मी चाळून घेतेय, कारण त्याच्यामध्ये बारीक बारीक असे कण निघतात. आता हे मी बारीक करून घेणार आहे, एकदम बारीक करायचे आहेत. बारीक रवा असतो तसे हे पोहे झालेले आहेत. दोन वाटी मी पोहे घेतले होते, त्याच वाटीने मी दोन वाटी पाणी घेणार आहे, मोजून घेणार आहे. आणि हे पाणी आपण आता गरम करणार आहोत. त्याच्यामध्ये आता मीठ, हिंग, जिरं आणि मिरी पावडर घालणार आहे. पाणी उकळलं की मग आपण त्यात बारीक केलेले पोहे आणि तांदळाचं पीठ घालणार आहोत आणि लगेचच हलवायचं आहे, नाही तर मग त्याच्या गठुळ्या तयार होतात. आता मी गॅस पण लहान केलेला आहे, कारण की मग व्यवस्थित मिक्स करता येईल आपल्याला. समजा जर हे पीठ अगदी कोरडं झालं तर आपण आवश्यक तेवढं पाणी गरम करून याच्यामध्ये घालू शकतो. दोन मिनटं वाफ येऊ द्यायची आहे. आता वाफ चांगली आलेली आहे.
गॅस आता मी बंद करते. झाकण ठेवून हे मिश्रण जे आहे ते पूर्णपणे गार करायचं आहे. गार झाल्यानंतर आता मी एका ताटामध्ये काढते आणि ते आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळल्यामुळे कुरकुरे आपले तुटत नाहीत. चकलीचा सोऱ्या घेतलेला आहे आणि चकलीचीच ताटली मी त्याला लावली आहे, पीठ त्यात घातलं आहे आणि आता आपण कुरकुरे करणार आहोत. ताटाला थोडंसं तेल लावलेलं आहे मी. आणि अशा पद्धतीने हे जे कुरकुरे आहेत ते आपल्याला तयार करायचे आणि कडकडीत उन्हामध्ये वाळवायचे. जर ऊन नसेल तर फॅनखाली देखील व्यवस्थित ते वाळतात, पण जर वर्षभर टिकवायचे असतील, जास्त प्रमाणात जर करायचे असतील तर मात्र ऊन दाखवावं लागतं. आता त्याचे मी कुरकुऱ्यांप्रमाणेच असे तुकडे करते, म्हणजे आपल्याला तळायला सोपे होतील. आता कुरकुरे तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे वाळवून घ्यायचे आहेत. मस्त कडक असे वाळलेले आहेत. आता आपल्याला हे तळून बघायचे आहेत. तेल चांगलं गरम केलेलं आहे मी. मस्त फुलले पण आहेत आणि रंग पण एकदम पांढरा शुभ्र आलेला आहे. तेलाचं टेम्परेचर देखील खूप हाय किंवा खूप लो नको.
कुरकुरे तळून झालेले आहेत. आता आपण मसाला करणार आहोत. चाट मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, पाव चमचा तिखट घेतला आहे आणि सेंधव मीठ अर्धा चमचा घेतलेला आहे. हा मसाला आपण त्या कुरकुऱ्यांवर घालणार आहोत, म्हणजे मग त्याला एकदम अशी चटपटीत चव येईल आणि विकतसारखे लागतील. आणि हे जर कुरकुरे मुलांनी एकदा खाल्ले तर त्यांना ते विकतचे कुरकुरे आवडणार नाही, तितके हे आवडतील. नक्की करून बघा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह.